महाराज की, सेवालाल महाराज की. एकच मिशन, एकच मिशन. असा कसा देत नाही?
बंजारा आरक्षण कृती समितीच्या वतीने
झेंडा ऊपर करो, झेंडा.
बंजारा आरक्षण कृती समितीच्या वतीने आज एकोणीस सप्टेंबरला बंजारा व तत्सम जमातींना एस टीचं आरक्षण मिळावं यासाठी नागपूरच्या संविधान चौकामध्ये आम्ही धरणे आंदोलनामध्ये बसलो आहोत. अनेक गाड्या आमच्या रस्त्याने आहेत. तीन चार हजाराच्या संख्येमध्ये लोक इथं पोहोचणार आहेत. हा एस टीचं आरक्षण बंजारा किंवा तत्सम जमातीला का मिळावं, तर नुकतंच शासनाने हैदराबाद गॅझेटला मान्यता दिली आहे आणि दोन सप्टेंबरला एक शासन आदेश काढलेला आहे. याच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा समावेश हा अनुसूचित जमातीमधून केलेला आहे. त्यापूर्वी एकोणीसशे पन्नास मध्ये सीपीएन बेरारने जो शासन आदेश काढला होता, या शासन आदेशामध्येही बंजारा समाजाला अनुसूचित जमाती म्हणून नोंद घेतलेली आहे. बॉम्बे प्रेसिडेन्शियल असेल, लोकूर कमिटी असेल, भाटिया आयोग असेल, बापट आयोग असेल, व्यंकटचलय्या आयोग असेल, अशा अनेक आयोगांनी वारंवार शासनाकडे शिफारस केलेल्या आहे की बंजारा व तत्सम जमाती या शेड्यूल ट्राईब मध्ये आहेत, त्यामुळे यांचा समावेश शेड्यूल ट्राईब मध्ये करण्यात यावा. वास्तविक पाहता संस्कृतीच्या उत्खननामध्ये बंजारा समाजांच्या महिला ची वेशभूषा, बंजारा समाजांचे अवशेष सापडलेले आहेत. म्हणजेच प्राचीन आदिम काळापासून हा समाज इथे राहतो. एस टी साठी किंवा अनुसूचित जमातीसाठी ज्या पाच पात्रता आहेत, त्या पाचही पात्रता आम्ही प्राचीन काळापासूनच पूर्ण करीत आहोत.
आमच्यामध्ये हुजरेपणा मोठ्या प्रमाणात आहे. आम्ही मुख्य गावापासून वेगळे राहतो. आमची संस्कृती वेगळी आहे, आमची बोलीभाषा वेगळी आहे, आमचं खानपान वेगळं आहे आणि विविधता असल्यामुळं इतर समाजापेक्षा आम्ही भिन्न आहोत. कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये हैदराबाद गॅझेटच्या आधारेच आम्हाला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यात आलेला आहे. वसंतरावजी नाईक यांच्या कार्यकाळामध्ये दोनदा आणि परत एकदा अशी तीनदा केंद्र सरकारच्या लोकसभेकडे, केंद्र सरकारकडे महाराष्ट्रातील बंजारा समाजाला विजय एन टी मधून काढून एस टी प्रवर्गामध्ये समावेश करण्यात आलेली आहे. लोकसभेमध्येही हा बिल सादर करण्यात आला होता, परंतु पेंडिंग आहे. नाईक साहेब असेल, रामसिंगजी बानावत असेल, रामराव महाराज असेल, बाबूसिंग नाईक असेल, ही त्यावेळेची जी मंडळी आहे ती एकोणीसशे हे आरक्षण मागत आहे. हे आरक्षण मागण्याचं कारण असं की सीपीएन बेरारमध्ये अनुसूचित जमातीमध्ये होतो, हैदराबादच्या निजाम सरकारमध्ये आम्ही अनुसूचित जमातीमध्ये होतो, पण राज्य पुनर्रचना आयोगाचं जेव्हा गठन झालं तेव्हा जाणीवपूर्वक मूळ अनुसूचित जमाती असलेल्या बंजारा समाजाला विमुक्त जातीमध्ये टाकण्यात आलं आणि पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षापासून हा अन्याय आमच्यावर सतत सुरू आहे.
आता आपली प्रमुख मागणी काय आहे?
आम्हाला एस टीचं आरक्षण मिळावं. विशेषतः एस टी समाजाच्या आरक्षणाला बा-, बाधित न करता बंजारा व तत्सम जमातीला एस टीचंच आरक्षण देण्यात यावं अशी आमची मागणी आहे.